हॅलो, नमस्कार. तर आज मी मस्तपैकी बारीक शेव बनवली होती, बिना सोडा घालता, सोडा न वापरता अगदी कुरकुरीत अशी छानशी बारीक शेव केली होती आणि इंस्टाग्रामवर फोटो ठेवला होता. खूप जणांनी रेसिपी मागितली, त्यामुळे रेसिपी शेअर करते. तर छानपैकी एकदम बारीक जे बेसनचं पीठ असतं ते मी इथे घेतलं होतं. एक वाटी बेसन पिठामध्ये 2 ते 3 चमचे मी इथे तांदळाचं पीठ वापरणार आहे. तांदळाचं पीठ ही फक्त शेव कुरकुरीत होण्यासाठी घातलेलं आहे. आणि मग त्यामध्ये चवीनुसार जिरे पावडर, ओवा थोडासा हातावर रगडून, हळद आवडीनुसार, कमी जास्त हळद चालते, खूप जास्त नाही टाकायची, फक्त चवीनुसार मीठ, हे सगळं टाकून घ्यायचं आणि सर्व कोरडे जिन्नस चमच्याच्या साहाय्याने छान एकत्र करून घ्यायचे. एकत्र केल्यावर तुम्ही पाहू शकता की सगळं छानपैकी मिक्स झालं आहे. आणि तसेच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि 1 चमचा तेल ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यावरही सर्व मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आणि मग अगदी आपलं जे नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे त्याने घट्टसर असं ह्या मिश्रणाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पहिले हा गोळा हाताला चांगलाच चिटकतो, पण नंतर हळूहळू थोडंसं पाण्याचा हात लावून त्याला छानसं मऊसूत करून घ्यायचं. म्हणजे शेवचा घट्टच आहे तो शेवचं पीठ, पण त्याला थोडं थोडं पाण्याचा हात लावून आपण एकजीव करून घेतला आहे. मग तुमच्याकडे जो सोरा असेल त्या सोऱ्याला छानसं तेल लावून घ्यायचं साईडला आणि आपल्या हाताला पण तेल लावून मऊ झालेला छानसा गोळा त्या सोऱ्यामध्ये भरायचा. तेल खूप जास्त तापवायचं नाही किंवा खूप कमीही तापलेलं नाही पाहिजे. अगदी मध्यम म्हणजे मीडियम कन्सिस्टन्सीचं तेल आपल्याला गरम हवं आहे. तर आपण सोरा काही नेहमी वापरत नाही. माझंही आज तसंच झालं, सोरा खूप दिवसानंतर बाहेर निघाला आणि मग पहिला घाणा शेवचा निघत नव्हता. पण नंतर तुम्ही पाहू शकता की अगदी छान अशी शेव त्यामधनं पडत होती. तर बारीक कुरकुरीत मस्त क्रिस्पी आणि क्रंची अशी इथे शेव माझी तयार झाली आहे. जी आपण 0 नंबरची शेव म्हणतो ना, पिवळी, ती तुम्ही तशी साधीसुद्धा मुलांसाठी करू शकता. पण माझे मुलांना थोडं चवदार आवडतं, चविष्ट आवडतं, त्यामुळे मी ह्यामध्ये जिरे पावडर आणि थोडंसं तिखट वगैरे घातलं आहे. अगदी छान क्रिस्पी आणि एकदम टेस्टी अशी कुरकुरीत ही 0 नंबरची शेव झाली आहे. तर इथे माझा सगळा घाणा मी आता तयार करून घेते आहे आणि टोपलीमध्ये जेव्हा त्या शेव ठेवल्या ना, तर असं वाटत होतं की एखाद्या हलवाईनी शेव बनवली आहे. खरंच खूप सुंदर टेस्टी आणि छान शेव झाली आहे. तुम्हीसुद्धा ही बारीक शेव नक्की करून पहा, मुलांना खूप आवडणार. फक्त दिवाळीतच नाही, एरवी कधीही खायला तुम्ही ही बनवू शकता.